नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोयाबीन हे आपल्या महाराष्ट्रातलं एक प्रमुख पीक झालंय. सगळ्यात जास्त क्षेत्र सोयाबीन खाली आहे आणि सोयाबीनवरचा सगळ्यात हानिकारक, सगळ्यात जास्त नुकसान करणारा रोग म्हणजे येलो मोझॅक. आता या येलो मोझॅकची बऱ्याच शेतकऱ्यांना ओळख आहे, मात्र बहुतांश शेतकरी या येलो मोझॅकची ओळख नाही. सोयाबीन पिवळं पडलं म्हणजे येलो मोझॅक आला असं बरेच शेतकरी समजतात, किंवा येलो मोझॅक जरी आला तरी नाही, दुसरंच काहीतरी कारण असेल असं शेतकरी समजतात. मागच्या 2-3 दिवसापासनं आम्हाला येणाऱ्या शेतकऱ्यांच्या कॉलवरून असं लक्षात येतंय की विदर्भ मराठवाड्यात अनेक ठिकाणी येलो मोझॅकची सुरुवात झाली आहे. आता हा येलो मोझॅक जर आपण वेळीच त्याला थांबवलं नाही तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी येलो मोझॅक कसा ओळखायचा, त्यासाठी काय उपाययोजना करायच्या, ह्या गोष्टीचा हा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर येलो मोझॅक जर आपण पाहिलं तर सोयाबीनमधील सगळ्यात घातक रोग आहे. 80% उत्पादनात घट याची होते. दरवर्षी येलो मोझॅक काही भागात येतो, पण हा शेंगा पक्व होताना वगैरे किंवा त्याच्या थोडंसं आधी, आता मात्र 45 दिवसाला 40 दिवसालाच येलो मोझॅक सुरुवात दिसते आणि याला पोषक वातावरण जर मिळालं तर खूप झपाट्यानं हा रोग वाढेल आणि आपलं उत्पादनात 80% घट येऊ शकते, नुकसान होऊ शकतं. 80% उत्पादनात घट येऊ शकते. ओळख महत्वाची आहे. चुनखडी जमिनीत सोयाबीन पिवळं पडलं म्हणजे येलो मोझॅक आला असं नाही. जास्त पाऊस पडला किंवा पावसाचा ताण पडला, पिवळं पडलं म्हणजे येलो मोझॅक आला असं नाही. कोणत्याही ताण पडल्यामुळे पिवळं पडलं तर येलो मोझॅक आला असं नाही. येलो मोझॅक ओळखण्याचे काही विशिष्ट वैशिष्ट्य असतात. ते पानावर कसे डाग पडतात, कशा प्रकारचे पानं दिसतात, यासाठी आम्ही तुम्हाला फोटोसह मी दाखवतो. नाही तर पिवळं पडलेलं सोयाबीन उपटून टाकायचं म्हटलं, आता पाऊस पडल्यामुळे पिवळं प्लॉटच्या प्लॉट पिवळे पडले, त्याला उपटणं शक्य नाही. किंवा येलो मोझॅक समजला नाही आणि त्याचं प्रमाण झपाट्यानं वाढलं तर मात्र परत ते झाडं उपटणं शक्य होत नाही. त्यामुळं हा या वेळेला योग्य वेळी आपण व्हिडिओ बनवला आहे. पांढरी उडणारी पांढरी माशी जी आहे ती त्याचा प्रसार करते. येलो मोझॅक म्हणजे हा व्हायरस आहे. व्हायरसला पसरवण्याचं काम ही रस शोषण करणारी कीड करते आणि त्यातल्या त्यात सोयाबीनमध्ये येलो मोझॅकला पसरवण्याचं काम ही पांढरी माशी करते. पांढरी माशी आणि त्यातल्या त्यात उडणारी माशी. त्या पांढऱ्या माशीमध्ये त्याच्या पिढीमध्ये 3 अवस्था असतात, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. रोग बरा करण्यासाठी जगात कोणतंच औषध नाही. मी ऐकलंय बरेच ठिकाणी काही दुकानदार येलो मोझॅक आला का हे खूप चांगलं औषध आहे, ते फवारा हे फवारा, त्याने रोग थांबल, येलो मोझॅकसाठी उपायकारक आहे. तर मी तुम्हाला लिहून देतो, येलो मोझॅक आलेलं झाड, पिवळं पडलेलं झाड कुठल्याही औषधानं दुरुस्त होत नाही. येलो मोझॅक हा व्हायरसचा रोग आहे. जसं तुमच्या एड्सवर उपाय नाही, जसं कोरोनावर इलाज नव्हता, त्याला फक्त थांबवण्याचं काम आपण करू शकतो, ते दुरुस्त होत नाही. त्यासाठी कोणत्याही प्रकारचा नंतर इलाज करून काही फायदा नाही. येलो मोझॅक आल्याबरोबर त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याचा प्रसार थांबवणं हाच उपाय आहे. त्याचा प्रसार कसा थांबवता येईल, आपल्या शेतामध्ये नुकसान कसं थांबवता येईल, हाच फक्त त्याच्यावर उपाय आहे. त्याला दुरुस्त करणारं कोणतंही औषध बाजारात नाही आणि इथून पुढेही काही वर्ष येणार नाही. त्यासाठी आपण येलो मोझॅक कसा असतो ओळखून घ्या. बघा, हे येलो मोझॅकचे झाड आहेत. पानावर पिवळे ठिपके पडतात. आधी असे सुरुवातीला पिवळे ठिपके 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 दिसतात, हिरवा भागही असतो, पिवळा भागही असतो. नंतर काही दिवसांना त्याचं जास्त पिवळेपणात रूपांतर होतं. आधी एखादं झाड असतं, नंतर झाडाची संख्या वाढते. या पद्धतीनं हे चट्टे चट्टे असलेले सुरुवातीला आणि नंतर एकदम पिवळं पडलेलं शेंड्याचे पानं आधी पिवळे पडतात, याला म्हणतात हा येलो मोझॅक. बाकीचे पानं हिरवेगार असतात, जे पिवळं झालं तेवढंच पिवळं किंवा चट्टेवालं पान असते. हा झाला येलो मोझॅक. आता पानं पिवळं पडण्याचं दुसरं कारण म्हणजे झिंक आणि फेरसची कमतरता. शक्यतो चुनखडी जमीन जी असते, तुम्हाला या जमिनीत दिसत असेल चुनखडी दिसते. ज्या चुनखड्या किंवा पांढरीची जमीन ज्याला म्हणतो आपण, गावाच्या बाजूला पहिले जेव्हा गड्या होत्या तेव्हा गडीची माती तयार करायला गावाच्या बाजूची जमीन वापरल्या जात असे, त्याला पांढरीची जमीन म्हणतात. त्या पांढऱ्या जमिनीत आणि चुनखडी जमिनीत झिंक आणि फेरस या दोन सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असते. आणि झिंक आणि फेरसची कमतरता असल्यामुळं पेरल्यानंतर साधारणतः 25-30 दिवसाला अशा प्रकारे हे सोयाबीन पिवळं पडतं. तो प्रकार म्हणजे येलो मोझॅक नाही, तो झिंक फेरसची कमतरता आहे. त्याला झिंक EDTA 20 gram, ferrous EDTA 20 ग्रॅमचा फवारा दिला तर ते हिरवगार होऊ शकतं. हा झाला दुसरा प्रकार, हा येलो मोझॅक नाही आहे. तिसरा प्रकार जर आपण पाहिला तर पाण्याचा ताण पडला, समजा पावसात गॅप पडला तर म्हणजे नत्र कमी येतं, खालचे पानं पिवळे पडतात, किंवा जास्त पाऊस पडला. आता हा प्रकार सध्या यावर्षी जास्त आहे. जास्त पाऊस पडल्यामुळे पाणी साचून राहतं, पाणी धरून ठेवतं शेतात आणि शेंडे शेंडे पिवळे पडतात आणि सगळ्या झाडांचे पडतात. तिथं एक अर्ध, आता इथं या फोटोमध्ये जर पाहिलं तुम्ही, हे झाड हिरवं आहे, हे झाड हिरवं आहे, हे झाड हिरवं आहे, हे पिवळं पडलं, असे इथे सगळ्याच सारखा पिवळेपणा दिसतो पाण्याचा, जास्त पाणी किंवा कमी पाणी याच्यामुळे. तर हा झाला पाण्याचा ताण, जास्त किंवा कमी पाण्याचा ताण. आणि ते चौथं पिवळं पडणं म्हणजे चारकोल रॉट, आकस्मिक मर आणि सोबत चारकोल रॉट, जे वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात मागच्या वर्षी झालं, एकदम पिवळं पडलं. आता हा येलो मोझॅक नाही, त्याचे मुळं सडले, त्याचं खोड सडलं, त्याला कोळशा रोग आला, चारकोल रॉट त्या रोगाचं नाव आहे, त्याच्यामुळं ते झाडं पिवळे पडले, येलो मोझॅकमुळं नाही. त्यामुळं हा रोग वेगळा, हा पाण्याचा ताण वेगळा, हे पिवळेपणा पडणं वेगळं आणि हे वेगळं, प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं आहे. प्रत्येकाला वेगवेगळं. तुम्हाला इथे झाडं उपटायचे आणि पांढऱ्या माशीचं नियंत्रण करायचं, इथे झिंक आणि फेरसचा फवारा द्यायचा, इथे पाण्याचा ताण आपल्याला कसा कमी करता येईल, म्हणजे जास्त पाऊस झाला तर चर काढून वापसा कशी येईल, लवकरात लवकर वापसा कशी येईल, किंवा 19-19चा साधा फवारा जरी दिला तरी ते हिरवं होतं. आणि चारकोल डॉटसाठी ट्रायकोबुस्ट DXचा जुलै किंवा ऑगस्ट 15 ऑगस्ट पर्यंत त्याचा वापर करायचा. एकरी अर्धा किलो ट्रायकोबुस्ट DX वापरायचं, भविष्यात तो रोग येतो. तर आपण आता हा पसरतो कसा, येलो मोझॅक पसरतो कसा पाहू आपण. त्यासाठी पांढऱ्या माशीचा जीवनक्रम पाहू. उडणारी पांढरी माशी जी आपल्याला डोळ्यानं दिसते ती अंडे घालते. असे गोल पानाच्या खालच्या बाजूला अंडे असतात आणि त्या अंड्यात साधारणतः 100 अंडे एक उडणारी माशी घालते. त्या अंडे 5 ते 7 दिवसातून त्या अंड्यातून पिल्लं बाहेर पडतात. हे पिल्लं जवळपास 16 दिवस राहतात आणि 16 दिवसानंतर त्याला पंख फुटतात आणि ते उडतात. जेव्हा पांढरी माशी उडते तेव्हाच आपल्याला दिसते आणि हिचं आयुष्य जवळपास 15 ते 20 दिवस उडणाऱ्या पांढऱ्या माशीचं आयुष्य असते. हे पिल्लं जे आहेत हे एकाच ठिकाणी रस शोषण करत असतात, त्यामुळं हे येलो मोझॅकचा प्रसार करत नाही. येलो मोझॅकचा प्रसार करते उडणारी माशी, कारण ती ज्या रोगग्रस्त झाडावर बसली तिथलं रस शोषण केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या झाडावर बसेल आणि रस शोषण करेल त्या त्या झाडामध्ये तो व्हायरस जातो आणि ते झाडं पिवळे पडतात. पण एकाच वेळी ही उडणारी माशी नाही तर हे पिल्लं सुद्धा उडणाऱ्या माशीमध्ये कन्व्हर्ट होणं चालू असते. अंड्यातून पिल्लं निघतात, पिल्लाचे उडणारी होते, उडणारी माशी पुन्हा अंडे देते, हे सायकल चालू असतं. आणि त्याच्यामुळं जर येलो मोझॅक असेल तर पांढऱ्या माशीची संपूर्ण पिढी, अंडे, पिल्लं आणि उडणारी माशी या तिन्ही अवस्था कंट्रोल करणं गरजेचं आहे. म्हणजे येलो मोझॅकचा दीर्घकाळापर्यंत आपण प्रसार थांबवू शकतो. आणि त्याच्यामुळं आपल्याला येलो मोझॅक जर थांबवायचा असेल तर दोन गोष्टी करा. एक तर पिवळं पडलेलं झाडं लगेच उपटत राहा. हे आपले शेतकरी आहेत बघा, सगळे शेतकरी आपले जे फॉलोअर शेतकरी आहेत, जिथे जिथे येलो मोझॅक आला ते झाडं उपटून टाकतायत. हे बघा, हे पानावर कसे टिपके असतात, हे पहा, हे एक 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 झाड दिसतंय सध्या, तोपर्यंत उपटणं शक्य आहे. एकदा जास्त झाडं झाले तर मात्र उपटणं शक्य नाही. त्यामुळे सुरुवातीला झाडं दिसल्याबरोबर उपटा. आता काय होतं, या झाडावर समजा ती पांढरी माशी बसली आणि ही नंतर ज्या ज्या झाडावर बसेल ते झाडं 2 दिवसानं काही पिवळं पडतं, काही 4 दिवसानं पडतं, काही 5 दिवसानं पिवळं पडतं. त्यामुळे एकदा पिवळे झाडं उपटून आपलं होणार नाही. सतत 5-7 दिवस जसं पिवळं झाड दिसलं तसं उपटून टाकावं लागेल. हे सगळे शेतकरी या कामाला लागले. जिथं जिथं येलो मोझॅक आलाय ते झाडं उपटतायत. एकदाच उपटून फायदा नाही, सतत 2-4 दिवस 5 दिवस आपल्याला ते झाडं उपटत लागतील. कारण एक झाड जर तिथं असेल आणि त्याच्यावर पांढरी माशी बसून जेवढ्या झाडावर बसेल तेवढे झाडं, आणि त्याच्याचमुळं फार झपाट्यानं हा येलो मोझॅक वाढतो. तर पहिलं गोष्ट म्हणजे पिवळे पडलेले झाडं लगेच उपटणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांढऱ्या माशीचा पूर्ण नियंत्रण करणे. जर समजा येलो मोझॅक तुमच्या झाडावर असेल, तुमच्या प्लॉटमध्ये असेल, तर उडणारी माशी, अंडे आणि पिल्ल या तिन्ही अवस्थाचं नियंत्रण हे दोन कीटकनाशकं करू शकतात. दोन्ही कीटकनाशकं हे पूर्ण पटियाला पॅक 30 मिली प्रतिपंप किंवा ओडाची एक्स्ट्रा 30 मिली प्रतिपंप, याला अंडे सुद्धा मरतात, पिल्ल सुद्धा मरतात, उडणारी माशी सुद्धा मरते. जर येलो मोझॅकचे झाडं असतील तर हे फवारा. बाकी तुमच्या आळीनाशक, संजीवक किंवा तुमचे बुरशीनाशक सगळं याच्यासोबत चालते, काही अडचण नाही. जर येलो मोझॅक नसेल पण पांढरी माशी फक्त उडणारी दिसते तर मग तुम्ही उडणाऱ्या माशीसाठी सरेंडर 30 मिली किंवा पांडा सुपर 30 मिली किंवा आमेट 10 ग्रॅम फवारू शकता. जर पिवळे झाडं येलो मोझॅकचे नसतील तर सरेंडर, पांडा सुपर किंवा आमेट, आणि जर पिवळे झाडं येलो मोझॅकचे असतील तर या फवाऱ्यामध्ये तुम्हाला पटियाला पॅक किंवा ओडाची एक्स्ट्राच वापरावं लागेल, त्यानं तिन्ही पिढ्या कंट्रोल होतात. येलो मोझॅक असलेल्या शेतकऱ्यांनी पटियाला पॅक किंवा ओडाची एक्स्ट्रा, ज्या शेतात येलो मोझॅक नाही पण पांढरी माशी आहे त्यांनी सरेंडर, पांडा सुपर किंवा आमेट वापरा. चारकोल रॉट जो मी तुम्हाला दाखवला, वर्धा, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्यामध्ये जो हा प्रकारचा चारकोल रॉट जो शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये असताना सोयाबीन अचानक करपून गेलं, पिवळं पडलं, तर तिथे 99% लोकांना येलो मोझॅक आला असं वाटत होतं. येलो मोझॅक नाही आहे, तो चारकोल रॉट नावाचा रोग आहे. त्याचे म्हणजे मुळं आणि खोड सडलं होतं, त्यामुळे सोयाबीन पिवळं पडलं, अकाळी पिवळं पडलं. तर हा रोग, याचा जे बुरशी असते त्याचे जे बीज असतं ते 3-3 वर्षापर्यंत जमिनीत राहतं. तर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तरी किमान वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा रोग पुन्हा येऊ नये, यावर्षी सुद्धा येऊ नये यासाठी रोग यायच्या आधी, रोग आल्यानंतर एकदाच तुम्हाला मागच्या वर्षी पाहिलं असेल की 4-5 दिवसात सगळं पिवळं पडलं होतं, तेव्हा काही उपाय करू शकत नाही. Prevention is better than cure. रोग येऊच नाही याच्यासाठी ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो, 5-10 किलो रेती, माती, सुपर फॉस्फेट किंवा शेणखतामध्ये मिक्स करा आणि ते एका एकरात फेका. आत्ताच जर फेकलं तर पुढे येणार नाही. समजा येणार जरी नसला तरी ट्रायकोबूस्टचा केलेला खर्च हा वाया जात नाही. तुम्हाला ते फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणून काम करते आणि डिकम्पोजर म्हणून सुद्धा काम करतं. त्यामुळं याचा वापर तुम्ही चारकोल रॉटसाठी वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अवश्य करावा. तर मंडळी, या पद्धतीनं मला तुम्हाला असं वाटलं की खूप शेतकऱ्यांचे येलो मोझॅकसाठी फोन येत आहेत किंवा पिवळं पडलंय आहे का येलो मोझॅक त्यासाठी फोन येत आहेत, त्यामुळं मी हे अवश्य मानलं. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा पडेल. येलो मोझॅक ओळखा, झाडं उपटा आणि फवारा घ्या. धन्यवाद.